वांगणी-बदलापूर मुख्य हायवेवर आज सकाळच्या सुमारास भीषण अपघात झाला. पावसामुळे इथला डांबरी रस्ता निसरडा झाल्यामुळं तीन वाहनं उलटली. दोन मालवाहू पिकअप आणि एका स्कूटरला अपघात झालाय. या अपघातात दोन वाहन चालक गंभीररित्या जखमी झालेत. कल्याण कर्जत राज्य महामार्गावरील वांगणी-बदलापूर रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. काही ठिकाणी या रस्त्याला ठेकेदारानं डांबरी पॅच मारलेत. मात्र हे पॅच मारताना पुरेशी काळजी न घेतली गेल्यामुळं पावसानं रस्ता निसरडा बनलाय. त्यामुळंच आज सकाळच्या सुमारास वांगणीतल्या गणेश घाटाजवळ दोन मालवाहू पिकअप आणि एक स्कूटर घसरली. हा अपघात इतका भीषण होता की तीनही वाहनांनी पलटी मारली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रक चालक आणि स्कूटर चालक गंभीररित्या जखमी झालेत. रस्ता बनवताना कंत्राटदारानं निष्काळजीपणा केल्यामुळेच हे अपघात झाल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. तसंच सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं याची दखल घेऊन अपघात टाळण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याची मागणीही केली जातीये. Ekmat news, Wangani. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.